निवडणूक आयोग नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं जाला? डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते ठाकरी शैलीत सत्ताधाऱ्यांवर विरोधकांवर टीकेचे बाण सोडणारे ठाकरे कुटुंबातले नेते महाराष्ट्राला नवे नाहीत पण सध्या चर्चा होते ती शर्मिला ठाकरेंच्या आक्रमक रूपाची गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरेंच्या मनोमिलनाचा विषय रोज नव्या अपडेट घेऊन समोर येतोय तेवढीच दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाची सत्ताधाऱ्यांच्या विरोधातल्या आवाजाची धार अजूनही वाढताना दिसते एकीकडे शिवरायांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या मुद्द्यावरून अमित ठाकरे थेट फील्डवर दिसले तर आता दुसरीकडे राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आज सगळ्याच मुद्द्यांवरून आक्रमक पवित्रा घेतलेला दिसला बोगस मतदान पक्षफुटीचा मुद्दा भूखंड घोटाळ्याचं प्रकरण अशा अनेक मुद्द्यांवरून शर्मिला ठाकरे रोखठोक बोलताना दिसल्या लेकावर जी केस झाली त्याचाही आपल्याला अभिमान असल्याचं शर्मिला ठाकरेंनी म्हटलंय शर्मिला ठाकरेंनी आक्रमक होत कोणकोणते मुद्दे मांडले हे एकदा सविस्तर ना मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत मग तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्यापेक्षा चार वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रात ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय जे चाललंय आणि सुमो मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचं असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं अशा पेंडिंग पण निवडणूक आयोग नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचं असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा पेंडिंग केसेस मुळे पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केस मध्ये एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली तो पण इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष काहीच अर्थ होत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सगळ्या मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला कर करताय अरे या सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यानी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसानं आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फीवरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण डिली सरकारला काय सरकारचे का, सरकार महूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनचे जे अख्या चॅनल भरती झळकलेले ते बघा वाचा जरा अभित ठाकरे केस दाखल झालेली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती काही पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर त्या नवी मुंबईला गोष्टी घडल्या माती होती। माती होती होती मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार ना किल्ल्याला प्रयत्न होतो होऊ देणार नाही हो काही आम्ही होऊ देणार गेला अनेक मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन आपण आता विचार करायचं की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराज किती महत्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्या कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे आता आपले इकडे जे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील परवानगी देणं जे आयोजक होते ते बोलत होते कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडून परमिशन घेता आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का शर्मिला ठाकरे यांचा हा आक्रमक पवित्रा सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय विशे ठरतोय विशेष म्हणजे आगामी काळातल्या महापालिका निवडणुकांमध्येही त्यांचं असंच रूप जर पाहायला मिळालं तर ठाकरेंच्या राजकारणाला बळ देणारं ठरू शकतं एकूणच तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते नक्की कळवा आणि पाहत रहा लोकमत